सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पत्नीच्या खुनप्रकरणी पतीला अटक. सोलापूर जिल्ह्यात सांगली एलसीबीची कारवाई. शहरातील विजयनगर येथील शाहूनगर येथे चारित्र्याचा संशय घेऊन पत्नीचा खून केल्याप्रकरणी संशयित पतीला सोलापूर जिल्ह्यातील आंत्रोळी येथून अटक करण्यात आल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. पिंटू तुकाराम पाटील, वय 36, राहणार शाहूनगर, विजयनगर, सांगली, मूळ गाव हुलजंती, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर असं अटक केलेल्याचं नाव आहे. शिलवंते पिंटू पाटील, वय 30 असं मृत महिलेचं नाव आहे. पाटील दाम्पत्य गेल्या काही महिन्यांपासून सांगलीतील शाहूनगर येथे राहत होतं. हे दाम्पत्य मजुरीसाठी सांगलीत आले होते. त्यांना 9 आणि 7 वर्षाची दोन मुले आहेत. या दोघांमध्ये किरकोळ कारणावरून तसेच पिंटू शिलवंतीवर चारित्र्याचा संशय घेत असल्यामुळे भांडण होत होती. बुधवारी रात्रीही त्यांच्यात भांडण झालं होतं. शिलवंती झोपल्यानंतर पिंटूने लाकडी दांडकेने तिच्या डोक्यात, कपाळावर, तोंडावर जबर मारहाण केली. ती रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर तो मुलांना घेऊन तिथून निघून गेला होता. हा खून पिंटूने केल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांची पथके त्याच्या शोधासाठी सोलापूर जिल्ह्यात पाठवण्यात आली आहेत. त्याच्या शोधासाठी निरीक्षक शिंदे यांनी उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे एक पथक सोलापूर जिल्ह्यात पाठवलं होतं. पथकातील गुंडोपंत दोरकर यांना पिंटू मंगळवेढा तालुक्यातील आंत्रुडी येथे असल्याची माहिती खबऱ्यांद्वारे मिळाली. पथकाने तेथे जाऊन त्याला अटक केली. त्याला संजयनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक कुमार पाटील, गुंडोपंत दोरकर, संदीप पाटील, अतुल माने, सुशील मस्के, श्रीधर बागडी, अभिजित माळकर, ऋतुराज होळकर, विनायक सुतार, सुमित सूर्यवंशी, सुशांत चिले, सायबर पोलीस ठाण्याकडील अभिजित पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली.